हम्म.
ते अं, मी एका बिडकीनमध्ये धूत कंपनी म्हणून आहे ना, तिथं कामाला होतो.
अच्छा.
हा, तर तिथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे का आमचा कंपनीचा, हा, त्याने फक्त एका छोट्याशा कारणावरून मला काढून टाकलं कंपनीतून.
हम्म. हम्म.
मला म्हणे येऊ नको तू कंपनीत.
अच्छा, मग पेमेंट वगैरे दिले का नाही दिले?
नाही नाही, पेमेंटचा वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे, पण अं, मी फक्त एक दिवशी काय झालं होतं, अं, बसमध्ये ना फुल जागा होती.
हम्म. अच्छा.
हा, तर मग मला मी उभं राहायला मला जागा नव्हती बसायला, तर मग सगळी बस भरल्यामुळे मी एका लेडीज जवळ बसलो होतो.
हा हा.
हा, तर मग कुणीतरी असं सांगितलं का लेडीज जवळ बसला म्हणून असं तसं, तर मग त्यांनी मला एक दिवशी गाडीतून खाली उतरवलं आणि मला सांगायला लागला का मला म्हणे तू लेडीजला चिटकून बसतो असं तसं, आणि उद्यापासून येऊ नको म्हणे कंपनीतून.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि ती लेडीज माझ्या ताईसारखी, मी त्याला ताईसारखं बोलत होतो, वाटलं तर ती लेडीज पण सुद्धा बोलून.
हा हा.
हा, तर ह्यो मला डायरेक्ट म्हणतो का येऊ नको तू कंपनीत उद्यापासून, तू दुसरीकडे टाकून देतो, तिकडे जाय.
हम्म.
हा, तर मला घेऊन नाही लागला कंपनीत तो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तिथे काम करण्याची इच्छा आहे पण मालक कामाला येऊन देत नाही.
हा, मला काम करायची इच्छा आहे, पण तो म्हणतो येऊ नको बसमध्ये.
अच्छा, नाव काय तुमच्या मालकाचं?
अं, तो कॉन्ट्रॅक्टर आहे अं, सुशील बोडके म्हणून.
अच्छा, आणि तुमचं?
माझं बालाजी.
बालाजी सरनेम?
नालकर.
ठीक आहे, मला नंबर मेसेज करा त्यांचा, बोलतो मी त्यांना.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय.
ओके.
धन्यवाद भाऊ.
हो.
हॅलो.
सुशील घोडके बोलताय का?
हो.
vishalbhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हम्म.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे, बालाजी नालकर तुमच्यापाशी काम करतो करतो ना हा मुलगा?
हम्म. हम्म.
काम करतो ना तुमच्यापाशी?
हम्म.
काय विषय, त्याला कशामुळे काढलंय कामावरनं? हॅलो.
कुठून बोलता तुम्ही?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय, ऑल महाराष्ट्रामध्ये काम करतो. ठीक आहे, त्याला तेवढं जॉईन करून घ्या, मी पाठवून देतो तुमच्याकडे.
हो.
हो, ठीक आहे, ठीक.